नमस्कार. आज आपण एका खास किल्ल्याबद्दल बोलणार आहोत. रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यात हर्णे बंदराजवळ आहे हा किल्ला, सुवर्णदुर्ग.
सुवर्णदुर्ग, नावाप्रमाणेच सोन्याचा किल्ला.
हो, आणि आपल्या एका श्रोत्याने काही जुन्या नोंदी आणि प्रवास वर्णनं पाठवली आहेत. त्यावर आधारित आपण आज याची गोष्ट उलगडूया. म्हणजे हा किल्ला नेमका का महत्वाचा आहे, काय आहे यामागची रणनीती, हे सगळं समजून घेऊया. या नोंदी असं सांगतात की साधारणपणे सोळाशे साठच्या दशकात छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याकडे विशेष लक्ष दिलं.
हम्म.
विकास केला. याचा उद्देश एकदम स्पष्ट होता. कोकण किनारपट्टीवर मराठी आरमाराचं वर्चस्व पाहिजे आणि आपलं सागरी सामर्थ्य वाढवायचं.
बरोबर, कारण त्यावेळी ते खूप गरजेचं होतं. अर्थात महाराजांनी विकास करण्याआधी किल्ला अस्तित्वात असेलही, कदाचित आदिलशाहीकडे किंवा स्थानिक सरदारांकडे.
असू शकतो.
पण खरी गोष्ट काय माहितीये, हा किल्ला चक्क समुद्रात आहे, म्हणजे किनाऱ्यापासून साधारण दीड दोन किलोमीटर आत.
विचार करा, त्या काळात समुद्राच्या मध्यभागी बांधकाम करणं.
किती मोठं आव्हान असेल. आणि फक्त हा एकच किल्ला नाही, महाराजांनी काय केलं तर गोवा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग या किल्ल्यांना सोबत घेऊन एक अम, एक प्रकारचं नेटवर्कच तयार केलं. सागरी त्रिकूट म्हणतात त्याला काही जण.
सागरी त्रिकूट म्हणजे काय? काय होती यामागची कल्पना? फक्त संरक्षण?
नाही नाही, केवळ संरक्षण नाही. हे तिन्ही किल्ले मिळून किनारपट्टीवर अशी काही साखळी तयार करत होते की कुणालाही, म्हणजे पोर्तुगीज असोत किंवा सिद्धी, हम्म
हं. त्यांना किनारपट्टीवर सहज हल्ला करणं किंवा रसद पोहोचवणं खूप अवघड होऊन बसलं होतं. म्हणजे या त्रिकुटामुळे मराठ्यांना नुसता बचाव नाही मिळाला.
तर समुद्रावर नियंत्रण मिळालं.
अगदी. समुद्रावर आपलं वर्चस्व दाखवण्याची संधी मिळाली आणि मग पश्चिमेकडचा व्यापार, हालचाली या सगळ्यावर लक्ष ठेवणं सोपं झालं.
आणि मग याच किल्ल्याला एका मोठ्या योद्ध्यानं आपलं मुख्य ठाणं बनवलं.
म्हणजे
मराठा आरमाराचे सरखेल, म्हणजे आपले नौदल प्रमुखच म्हणूया त्यांना, कान्होजी आंग्रे.
हो, कान्होजी आंग्रे. त्यांनी सुवर्णदुर्गला आपलं सागरी मुख्यालय केलं, हे जरा विशेष वाटतं. म्हणजे विजयदुर्ग, सिंधुदुर्ग असे मोठे किल्ले असताना सुवर्णदुर्गच का निवडला असेल त्यांनी?
बरोबर. इथेच खरी गंमत आहे. काही नोंदी असं सांगतात की सुवर्णदुर्गची जी भौगोलिक रचना आहे ना, ती कान्होजी आंग्रेंच्या युद्धपद्धतीला एकदम जुळणारी होती. म्हणजे गनिमी कावा करायला.
अच्छा.
हो, हरणेखाडीजवळ आहे हा किल्ला. त्यामुळे कसा पटकन हल्ला करायचा आणि लगेच सुरक्षितपणे परत किल्ल्याच्या आश्रयाला यायचं, हे त्यांना सोपं गेलं असावं.
म्हणजे लोकेशनचा फायदा घेतला त्यांनी.
अगदी. आणि इथूनच त्यांनी इंग्रज, डच, पोर्तुगीज केवढ्या मोठ्या आरमारांना आव्हान दिलं.
त्यांच्या काळात सुवर्णदुर्ग म्हणजे नुसतं प्रतीक नव्हतं.
तर मराठ्यांच्या दराराचं केंद्र होतं.
बरोबर, एक क्रियाशील केंद्र, ज्यामुळे मराठा आरमार पश्चिम समुद्रात एक मोठी ताकद म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
खरंच ऐकून अंगावर काटा येतो. हा इतिहास जर कोणाला प्रत्यक्ष अनुभवायचा असेल तर कसं जाता येईल तिथे?
सोपं आहे तसं. हर्णे बंदर आहे जवळच, तिथून बोटी मिळतात.
ओके.
साधारण पंधरा वीस मिनिटांचा प्रवास आहे समुद्रातून.
बरं. आणि हर्णेला कसं पोचायचं?
पुण्याहून असाल तर साधारण दोनशे किलोमीटर आणि मुंबईहून असाल तर दोनशे तीस किलोमीटर अंतर आहे.
आणि रेल्वेनं?
जवळची स्टेशन म्हणजे खेड किंवा रत्नागिरी. खेड स्टेशनवरून हर्णे साधारण पन्नास किलोमीटरवर आहे. रत्नागिरी थोडं लांब आहे, सुमारे एकशे तीस किलोमीटर.
ठीक आहे. आणि किल्ल्यावर गेल्यावर काही काळजी वगैरे?
हो, काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. किल्ला समुद्रात असल्यामुळे आणि जुना असल्यामुळे नैसर्गिक कारणांनी थोडी पडझड झालेली आहे.
हम्म.
काही ठिकाणी चढायला थोडी मदत लागू शकते आणि विशेषतः पावसाळ्यात. एकतर समुद्र खवळलेला असू शकतो आणि वाटा निसरड्या होतात, त्यामुळे पावसाळ्यात शक्यतो टाळलेलं बरं.
बरोबर.
आणि हो, जर स्थानिक वाटाळ्या म्हणजे गाईड घेतला ना, तर किल्ल्याबद्दल, तिथल्या रचनेबद्दल खूप चांगली माहिती मिळते.
नक्कीच. तर अ, आजच्या या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? श्रोत्यांनी जी माहिती पाठवली त्यातून हे स्पष्ट होतं की सुवर्णदुर्ग हा केवळ दगडांचा एक समूह नाही.
अजिबात नाही.
तो शिवाजी महाराजांची दूरदृष्टी दाखवतो, मराठा आरमाराचा पराक्रम आणि कान्होजी आंग्रेंचं शौर्य या सगळ्याचा तो जणू एक जिवंत साक्षीदार आहे.
अगदी बरोबर. म्हणजे त्या किल्ल्याला भेट देणं म्हणजे खरं तर त्या इतिहासाला स्पर्श करण्यासारखं आहे. आणि जाता जाता एक विचार येतो मनात की आजही बघा, समुद्राच्या लाटा झेलत तो किल्ला उभा आहे.
हम्म.
त्या काळातली आव्हानं केवढी मोठी असतील, त्यावर मात करणारी माणसांची जिद्द आणि कदाचित भविष्यातल्या आपल्या सागरी सुरक्षेबद्दल पण तो आपल्याला काहीतरी विचार करायला लावतो, नाही का?